ते कादर अ, याचं शेखचा काय विषय आहे? बशीर शेख. बशीर शेख.
बशीर शेख
हा.
कोणत्या काय काय कोणत्या विषयावर सर?
ते मुलीचा विषय काहीतरी आहे ना? हॅलो.
हा हा
मुलीचा काय विषय आहे ना?
कोणत्या ते राजारामपुरीतली मुलगी काय?
हा हा.
हा, ते काय ते त्यांचे चार वर्षापासून लव होता, ते त्याला काय ते लग्न करतो म्हणून सांगितलं होता, आता नाकारा लागलाय.
बर.
तर त्याच्यासाठी आमच्या तिथले आमचे जे सोशल वर्कर आहेत त्यांच्याकडे त्या विषय दिलेला आहे.
बर. अच्छा.
हा, त्या पोरग्याला बोलून वगैरे सांगतो म्हणून सांगितले आहेत. बघूया आता त्यातनं काय निघते, नाही तर ती कंप्लीट करावी लागेल.
अच्छा. तो तो व्यक्ती बोलतोय की तुम्ही मुलीला घेऊन गेले, मध्यस्थी तुम्हीच होते ना?
कुठल्या कोणत्या मला काय हे कळालं नाही. काल माझ्याकडे एक पोरगी आली की त्याचा विषय मी तुम्हाला सांगितला.
नाही नाही, बशीर शेख नाही का, त्याने धर्म परिवर्तन वगैरे केलेलं ते.
कोण बशीर शेख काय मला काय माहित नाही, हा विषय काय माहित नाही मला.
नाही माहिती का?
हा, नाही माहिती.
अच्छा अच्छा. आणि त्यामध्ये जाफर बाबा पण होते.
जाफर बाबा जाफर बाबा बी हे काम करत नाहीत हो.
अच्छा. तो व्यक्तींनी मला ते दोन नंबर दिले, त्यामध्ये तुमचा कॉन्टॅक्ट झाला, त्या व्यक्तीचा का कॉन्टॅक्ट झाला आणि ते बोलत होता मुलीला घरचे वगैरे घेऊन गेले, आता ती मुलगी कुठे आहे ते पण काय सांगत वगैरे नाही असं म्हणतोय तो.
असं कोणी घेऊन गेले, काय घेऊन गेले, आम्हाला त्याच्याबद्दल काय, तो आमच्याकडे आलेला बी नाही आणि आम्ही त्याच्यावर बोललेलो बी नाही.
अच्छा, असा विषय का?
हा.
अच्छा अच्छा. आणि तो बोलतोय की सर्व गोष्टी तुम्हाला माहिती आहे, त्या मुलीला कुठं लपून ठेवले घेऊन गेल्यानंतर असं वगैरे.
कवा आमच्याकडे आणलेला नाही आणि माझ्याकडे हा विषय आलेलाच नाही साहेब.
अच्छा अच्छा. बरं ठीक आहे, तसं काय असेल तर सहकार्य करा त्यांना. हं?
आम्ही आम्ही सहकार्य करणारेच लोक आहे. हा विषयच आपल्याकडे आलेला नाही आणि तो आमचं नाव उगाच कशाला व्हावा लागला त्यात.
बरं बरं, तेच ते त्याच्याचसाठी मी कॉल केला, तसं काही नाही. बरं काय विषय ते बोलावं.
त्याला सांगा पहिला, त्यासनी जाऊन भेट म्हणा, काय तुझा विषय आहे, तू केव्हा त्यासनी भेटला होतास, काय ते जाऊन भेट म्हणा त्यासनी.
अच्छा अच्छा. त्या व्यक्तीला मी पाठवून देतोय किंवा कॉल करेल. तुम्ही कॉल उचलत नाही, ब्लॉकला वाटतं टाकलाय तुम्ही त्याचा नंबर.
कुणाचा?
त्या व्यक्तीचा, बशीर शेख.
मला एक तर मोबाईल मधलं काय कळत नाही.
बरं.
मला नुसता मोबाईल घेणे आणि कुणाचा नंबर असला तर काढणे एवढंच मला कळते त्यातलं.
मी या मोबाईलमध्ये लई डोकं घातलेलं नाही, हे घाण वस्तू आहे. जेवढ्या आपल्याला कामाला आहे तेवढे आपण त्याचा वापर करतो.
बरोबर, ठीक आहे. ते व्य- तो व्यक्ती कॉल करेल, काय विषय आहे ना त्यांना ते फोनवरती समजत असेल समजून सांगा, नाहीतर त्याला बोला की बाबा येऊन भेट, काय विषय आहे ते समोर समोर क्लिअर करू. हां.
ठीक आहे, ओके.
अजय टायगर.
हां, जे टायगर बोललो तर मी, ते मलबारी म्हणून नंबर होता ना, हां, त्यांच्यासोबत बोललो मी.
हां हां.
तर ते बोलतात तुमचा कॉलच नाही गेला आणि हा विषय जो तुमचा झाला तो त्यांना काही माहितीच नाही.
अरे बावड्या, मग तेच तर झालंय ना. मी कमीत कमी बघ चार दिवस साडे दहाला सकाळी साडे दहाला जाईत होतो ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत मी त्या कमिटीत बसत होतो. मी बोललोय त्याच्यासोबत, काजल मलबारीसोबत किती का बाऱ्या भेटलाच नाही.
अच्छा, मग तो व्यक्ती काय बोलतोय की मला काय विषय हा माहितीच नाही, तर तुम्ही त्यांना काय करा, कॉल करा किंवा तुम्हाला त्यांनी भेटायला सांगितले, मग मला भेट म्हणून काय विषय तो आपण मिटवू असं बोललाय तो, पण तुमचा काय त्यांच्यासोबत कॉन्टॅक्टच झाला नाही.
हां. बावड्या, मी माझी तुला वाटलं कॉल लिस्ट पाठवतो. मी किती वेळा त्यासोबत कॉन्टॅक्ट केलाय बघ. ते म्हणलेत का मला फोन करायला सांगितलंय?
हां हां, बोलले ना, ते बोलले की हा जो विषय तुमचा झाला ना, काय त्यांना एवढं काही माहिती नाही, ते बाकीचा असेल दुसरा विषय माहिती, पण हा जो विषय आता झालाय तुमचं मॅटर, हां, तो मॅटर माहिती नाही, तर ते बोलले कॉल करायला सांगा किंवा मला येऊन भेटायला सांगा, काय विषय तो मिटवतो असं बोलले ते.
हां हां बरं बरं, मी त्याला कॉल करून मग बावड्या मी तुला कॉल नंतर रेकॉर्डिंग करून घेतो बोलणं
हम्म, हम्म. ठीक आहे, मी काय बोलतोय, मी त्याच्यासोबत व्यवस्थित बोललोय, तो बोललाय की काय विषय ते मिटवून घेतोय मी.
आणि मग बघते. हां हां.
हम्म, बाकीचं काय बारा भानगडी काय करत बसू नको, जो विषय मिटत जस जसं मिटत असेल तसंच मिटवून घे, नाही तर विषय दे सोडून मग.
नाही नाही, काय नाही नाही करेल बाबा. हो हो, ठीक आहे ठीक आहे बाबा, ठीक आहे.